नमस्कार मित्रांनो, Try this by Priti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आपल्याला नेहमी असं वाटते की सतत आनंदी असलेच पाहिजे अशी आपली अपेक्षा असते, सर्वांचीच असते. परंतु आपल्यापैकी बहुतेकांना आनंदी व्हायचे असते आपल्या जोडीदारासोबत, आपल्या करिअरमध्ये, आयुष्यात आता जी अवस्था आहे त्यामध्ये त्यामध्ये पण आपण सदैव आनंदी असू शकत नाही ही गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. सतत आनंदी असणे हे मृगजळ आहे, कारण दुःखभोग हा आयुष्याचा भागच असतो. ताणतणाव, दुर्भाग्य, खडतर परिस्थिती आणि बरेचदा भावनिक व शारीरिक असे दोन्ही प्रकारचे दुःख आपल्याला सोसावे लागते. आपण जेव्हा सतत आनंदी असले पाहिजे ही अपेक्षा सोडून देतो तेव्हा दोन महत्त्वाच्या गोष्टी घडतात. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपले दुःख अधिक सहजतेने स्वीकारतो. आपल्याला ज्या गोष्टींचा त्रास होतोय त्या गोष्टी ओळखण्याच्या आणि त्यावर उपाय शोधण्याच्या किंवा स्वीकारण्याच्या दिशेने हे महत्त्वाचे पाऊल असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली स्वतःची इतरांशी नकारात्मक तुलना करण्याची वृत्ती कमी होते. आपण आपली भावनिक स्थिती जशी आहे तशी समजून घेऊ लागतो तेव्हा दुःखाचा अनुभव सगळ्यांनाच येतो ही गोष्ट आपल्याला कळून चुकते. बरेचदा इतरांचा आनंदीपणाचा देखावा हा फक्त वरवरचा असतो ही गोष्ट आपण मान्य करतो. आपण त्यांचा हेवा करण्याऐवजी त्यांच्या भावना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतो आणि त्यांच्याशी चांगले संबंध बनवू शकतो, घट्ट नातं बनू शकते. धन्यवाद.